रुग्णवाहिका याला आग लागलेली आहे, तर हे कशामुळे लागले आणि काय परिस्थिती कशी?
आज सकाळी चार ते पाचच्या दरम्यानमध्ये एकशे आठ रुग्णवाहिकेला आग लागल्याचे निदर्शनास आले. तरी आपल्या स्टाफने आग विझवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. अग्निशामक दलाला तातडीने बोलावण्यात आले. त्यांनी आग आटोक्यात आणली आणि या आगीमध्ये एकशे आठचे नुकसान झालेले आहे. पुढील गोष्टीची चौकशी चालू आहे. आगीचं कारण ही चौकशी अंती निष्पन्न होईल.
क कशामुळे लागलं काही समजलं का?
सध्या तरी कसल्याही निष्कर्षावर आपण येऊ शकत नाही. चौकशी चालू आहे. पोलीस केस पण याच्यामध्ये नोंदवलेली आहे. तर पूर्ण सखोल चौकशी अंती आपल्याला आगीचं कारण लक्षात समजेल.
दादा, उपजिल्हा रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिका हिला आग लागली आहे, ती आग विझवण्यासाठी आपण गेले होते, काय परिस्थिती आहे, आपल्याला कसं कळालं आणि आणि किती वाजेची घटना आहे?
ते चार वाजून वीस मिनिटांनी इथे आले. त्यांनी आम्हाला कळवलं. आम्ही उपजिल्हा रुग्णालय येथे गेले आणि एकशे आठ गाडीला ॲम्ब्युलन्सला आग लागलेली होती. आमचे फायर कर्मचारी तिथे जाऊन आग आटोपण्यात आणली.
पूर्ण ती रुग्णवाहिका ही जळाली आहे का?
हो, पूर्ण जळालेली होती, ते आटोपण्यात आणली ती.
काही कारण सांगितलं होतं का त्यांनी कशामुळे लागेल?
नाही, शॉर्ट सर्किटमुळे आग लागली ती.
शॉर्ट सर्किटमुळे. ओके. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव उमेश कापरे, अग्निशामक विभाग प्रमुख.
आपल्याबरोबर कोण कोण होतं कर्मचारी?
संदीप कोळी, राकेश सोनवणे, गणेश पाटील आणि वसंत सपकाळे, हे चार लोक होते.
ओके.